शेअर बाजार एक असं मायाजाळ आहे जिथे प्रकाश तर दिसतो, पण खरा खेळ नेहमी पडद्याआडच चालतो. दररोज कोट्यावधी डोळे लुकलुकणाऱ्या स्क्रीन्सवर चिकटलेले असतात. प्रत्येक टीप, प्रत्येक अफवा, प्रत्येक ब्रेकिंग न्यूजकडे लोक अशा नजरेने पाहतात जणू काही तो एक जादुई मंत्र आहे जो क्षणार्धात त्यांचं नशीब बदलेल. पण तुम्ही कधी थांबून विचार केला आहे का की या झगमगाटामागे खरं सत्य काय आहे? सत्य हे आहे की हा सगळा एक गोंगाट आहे, एक खूप मोठा लक्ष विचलित करणारा गोंगाट, जो तुम्हाला खऱ्या मार्गापासून दूर नेण्यासाठी मोठ्या हुशारीने तयार करण्यात आला आहे. आपल्याला नेहमी सांगितलं जातं की पैसे कमवणे खूप अवघड काम आहे, पण शेअर बाजारात पैसे कमवणे सोपे आहे. हे शंभर टक्के खरं आहे, पण तेव्हाच जेव्हा तुम्ही ती प्रणाली समजून घ्याल जी तुम्हाला भरकटवण्यासाठी आणि तुमच्याकडून चुका घडवून आणण्यासाठीच तयार केली गेली आहे. बघा, जसे तुम्ही शेअर बाजाराच्या जगात पाऊल ठेवता तेव्हा तुम्हाला सर्वात आधी काहीतरी विकलं जातं. तो कोणता शेअर नसतो, तर एक विचार असतो. भीतीचा विचार, रात्रीतून श्रीमंत होण्याचं स्वप्न आणि ट्रेडिंगच्या नावाखाली एका आंधळ्या शर्यतीत सामील होण्याची नशा. तुम्हाला समजावलं जातं की फक्त एक योग्य कॉल, एक गुप्त टीप, एक विश्वासार्ह ब्रोकर किंवा कोणत्या तरी यूट्यूबरने सांगितलेला मल्टीबॅगर स्टॉक आणि तुम्ही संपत्तीच्या ढिगाऱ्यावर बसलेले असाल. पण स्वतःला एक प्रश्न विचारा, जी व्यक्ती तुम्हाला टिप्स विकत आहे ती स्वतः त्या टिप्स वापरून आतापर्यंत अब्जाधीश का झाली नाही? जो तुम्हाला ट्रेडिंग शिकून लाखो कमवल्याचा दावा करत आहे त्याने स्वतः ट्रेडिंगमधून नक्की किती संपत्ती कमवली आहे? ही संपूर्ण प्रणाली तुम्हाला इतक्या वेगाने पळवू पाहते की तुम्ही अडखळून पडावं. ती तुम्हाला लोभाचं असं इंजेक्शन देते की तुम्ही विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती गमावून बसता. आणि ही प्रणाली तुम्हाला स्ट्रॅटजी, चार्ट्स, ट्रेंड्स आणि तज्ज्ञांच्या विश्लेषणाच्या जाळात असं अडकवून ठेवते की तुम्ही त्या मूलभूत सत्यापर्यंत कधीच पोहोचू शकत नाही, जिथे खरा आणि दीर्घकाळ टिकणारा पैसा तयार होतो. या व्हिडिओमध्ये आपण तो सगळा गोंगाट बंद करणार आहोत. आपण त्या तीन खऱ्या आणि शाश्वत मार्गांबद्दल बोलणार आहोत जे खरोखरच काम करतात. इथे कोणताही घोटाळा नाही, कोणतीही अफवा नाही आणि कोणतीही आतली खबर देण्याचा आमिष नाही. हे ते तीन सुवर्ण नियम आहेत ज्यांना वॉरन बफेपासून ते राकेश झुनझुनवालांसारख्या जगातील महान गुंतवणूकदारांनी आपली साधना बनवलं आणि करोडो नाही तर अब्जावधींची संपत्ती उभी केली. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला स्वतःला एक खूप प्रामाणिक प्रश्न विचारावा लागेल. तुम्हाला खरोखरच पैसे कमवायचे आहेत की शेअर बाजारात रोज काहीतरी करत राहणं ही तुमची एक सवय बनली आहे? कारण हा व्हिडिओ त्या लोकांसाठी नाही जे दररोज नवीन जादू युक्त्यांच्या शोधात असतात. हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे जे या भ्रमाच्या मायाजालातून बाहेर पडून खरोखर संपत्ती निर्माण करू इच्छितात. शेअर बाजारात पैसे कमवण्याचे हे आहेत ते तीन खरे मार्ग, बाकी सर्व फक्त लक्ष विचलित करण्याचा खेळ आहे. जर तुम्ही फक्त या तीन योग्य मार्गांवर तुमची संपूर्ण ऊर्जा केंद्रित केली तर तुम्ही केवळ मोठ्या नुकसानापासून वाचू शकत नाही, तर दीर्घकाळात अशी संपत्ती निर्माण करू शकता ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. चला तर कोणताही वेळ न घालवता थेट त्या सिद्धांतांना समजून घेऊया जे तुमच्या गुंतवणुकीचा प्रवास कायमचा बदलू शकतात.
हे तीन खरे मार्ग आहेत. फंडामेंटल रिसर्च म्हणजेच एका गुप्तहेराप्रमाणे कंपनीची तपासणी करणे, लाँग टर्म इन्व्हेस्टिंग म्हणजेच वेळेला आपला सर्वात चांगला मित्र बनवणे आणि डायव्हर्सिफिकेशन म्हणजेच आपल्या गुंतवणुकीला सुरक्षा कवच घालणे.
जर तुम्ही या तिन्ही गोष्टी योग्य प्रकारे स्वीकारल्या तर बाकीच्या सर्व गोष्टी, जसे की डे ट्रेडिंग, टिप्स आणि अफवा, तुम्हाला फक्त लहान मुलांचा खेळ वाटतील. चला, या तिन्ही मार्गांना सखोलपणे समजून घेऊया आणि पाहूया की ते तुम्हाला खऱ्या अर्थाने श्रीमंत कसे बनवू शकतात. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे फंडामेंटल रिसर्च. मित्रांनो, शेअर बाजारात पैसे कमवण्याचं सर्वात मोठं रहस्य म्हणजे योग्य कंपनी निवडणं आणि योग्य कंपनी निवडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे तिचं सखोल आणि प्रामाणिकपणे केलेलं संशोधन. सेबीचा एक अभ्यास स्वतः सांगतो की भारतातील नव्वद टक्क्याहून अधिक किरकोळ गुंतवणूकदार आपल्या पैसे गमावतात आणि याचं सर्वात मोठं कारण म्हणजे कोणत्याही संशोधनाशिवाय गुंतवणूक करणे. फंडामेंटल रिसर्चचा अर्थ असा आहे की तुम्ही एखाद्या कंपनीचा शेअर नाही तर त्या कंपनीचा संपूर्ण व्यवसाय विकत घेत आहात. तुम्ही त्या कंपनीत भागीदार बनत आहात. समजा तुम्ही टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेससारख्या कंपनीत गुंतवणूक करण्याचा विचार करत आहात, तर एक गुंतवणूकदार म्हणून तुम्ही काय पाहाल? पहिलं, कंपनीची महसूल वाढ. कंपनीची विक्री वर्षानुवर्षे सातत्याने वाढत आहे का? दुसरं, नफ्याचं प्रमाण. कंपनी जे सामान किंवा सेवा विकत आहे त्यावरती चांगला नफा कमवू शकते आहे का? तिसरं, कर्जाचा बोजा म्हणजेच डेप्ट टू इक्विटी रेशो. जर कंपनीवर तिच्या क्षमतेपेक्षा जास्त कर्ज असेल तर हे एका मोठ्या धोक्याचं लक्षण आहे. चौथं, व्यवस्थापनाची गुणवत्ता. कंपनी चालवणारे लोक प्रामाणिक, अनुभवी आणि सक्षम आहेत का? आणि पाचवं, स्पर्धात्मक फायदा. कंपनीकडे अशी कोणती खास गोष्ट आहे जी इतर कंपन्या सहजपणे नक्कल करू शकत नाहीत? उदाहरणार्थ, रिलायन्स इंडस्ट्रीजबद्दल बघा. या कंपनीचा व्यवसाय तेल, रिटेल, टेलिकॉमपासून ते डिजिटल सेवांपर्यंत पसरलेला आहे. तिची कमाई स्थिर आहे, कर्ज नियंत्रणात आहे आणि व्यवस्थापनाचा ट्रॅक रेकॉर्ड अनेक दशकांपासून उत्कृष्ट राहिला आहे. जर तुम्ही वीस वर्षांपूर्वी फक्त दहा हजार रुपये रिलायन्समध्ये तिची फंडामेंटल ताकद पाहून लावले असते आणि ते ठेवले असते, तर आज तुमची ती छोटी गुंतवणूक लाखांमध्ये बदलली असती. महान गुंतवणूकदार वॉरन बफेसुद्धा हेच करतात. त्यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये कोका कोलामध्ये गुंतवणूक केली, कारण त्यांना माहीत होतं की या ब्रँडला आणि त्याच्या बिझनेस मॉडेलला कोणीही धक्का लावू शकत नाही. आज त्यांच्या त्या गुंतवणुकीची किंमत अब्जामध्ये डॉलर्स आहे. तर तुम्ही फंडामेंटल रिसर्च कसे करू शकता? पहिलं, कंपनीचा वार्षिक अहवाल वाचा. ही कंपनीची कुंडलीसारखी असते, ज्यात तिची बॅलन्स शीट, नफा तोटा विवरण आणि रोख प्रवाहाची सर्व माहिती असते. दुसरं, उद्योगाचा ट्रेंड समजून घ्या. जर तुम्ही एखाद्या फार्मा कंपनीत गुंतवणूक करत असाल तर संपूर्ण हेल्थकेअर क्षेत्राचं भविष्य कसं आहे ते पहा. तिसरं, जर तुमच्याकडं स्वतः संशोधन करायला वेळ नसेल तर म्युच्युअल फंड किंवा ई टी एफचा मार्ग स्वीकारा, जिथे एक व्यावसायिक फंड मॅनेजर तुमच्यासाठी हे काम करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, संशोधनाशिवाय गुंतवणूक करणे हे जुगार खेळण्यासारखं आहे आणि जुगारात शेवटी नेहमी कसिनो जिंकतो. दुसरा अचूक मार्ग आहे लाँग टर्म इन्व्हेस्टिंग. शेअर बाजारातून पैसे कमवण्याचा सर्वात सोपा, सर्वात सुरक्षित आणि सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे दीर्घकाळासाठी गुंतवणूक करणे.
आपल्या देशाचा सेन्सेक्सने गेल्या तीस वर्षात सरासरी बारा ते चौदा टक्के वार्षिक परतावा दिला आहे. पण हा जादुई परतावा फक्त त्या लोकांना मिळतो जे आपल्या गुंतवणुकीला वाढायला वेळ देतात. बहुतेक लोक लवकर नफा कमवण्याच्या नादात डे ट्रेडिंग किंवा शॉर्ट टर्म ट्रेडिंगच्या जाळ्यात अडकतात.
सेबीचा अभ्यास स्पष्टपणे सांगतो की डेरिव्हेटिव्ज म्हणजेच वायदा बाजारात नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त व्यापाऱ्यांना मोठं नुकसान होतं. का? कारण उद्या बाजार वर जाईल की खाली याचा अचूक अंदाज लावणे जगात कोणालाही शक्य नाही. लाँग टर्म गुंतवणूक यासाठी चांगली आहे कारण चांगल्या आणि मजबूत कंपन्यांची किंमत वेळेनुसार वाढतच जाते. याला असं समजा, तुम्ही एक आंब्याचं बी लावता, ते किती वाढलं हे पाहण्यासाठी तुम्ही रोज त्याला उकरून बघत नाही. तुम्ही त्याला पाणी देता, खत देता आणि संयमाने वाट पाहता. काही वर्षांनी तेच बी एका विशाल झाडात रूपांतरित होतं जे तुम्हाला गोड फळं देतं. तुमची गुंतवणूकही त्या बीसारखीच आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही एकोणीसशे नव्वदच्या दशकात इन्फोसिसमध्ये फक्त दहा हजार रुपये लावले असते आणि ते आजपर्यंत ठेवले असते तर आज तुम्ही करोडपती असता. वॉरन बफे म्हणतात, आमचा कोणताही शेअर ठेवण्याचा आवडता कालावधी आहे कायमचा. लाँग टर्म गुंतवणुकीचा आणखी एक फायदा म्हणजे यावर बाजारच्या रोजच्या चढउतारांचा कमी परिणाम होतो. जसं मार्च दोन हजार वीसमध्ये कोविडमुळे बाजार वाईट रीतीने कोसळला होता, पण ज्या गुंतवणूकदारांनी संयम ठेवला त्यांनी पुढील दोन वर्षात झालेल्या शानदार वसुलीचा पूर्ण फायदा उचलला. तर लाँग टर्म गुंतवणूक कशी करावी? पहिलं, चांगल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करा आणि त्यांना किमान पाच ते दहा वर्षांचा वेळ द्या. दुसरं, एस आय पी म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन सुरू करा. दर महिन्याला एक निश्चित रक्कम गुंतवल्याने तुम्ही बाजाराच्या चढ उतारांचा फायदा घेऊ शकता आणि तुमच्यावर एकाच वेळी मोठी रक्कम लावण्याचा दबावही येत नाही. उदाहरणार्थ, जर तुम्ही दर महिन्याला फक्त पाच हजार रुपये निफ्टी ई टी एफमध्ये गुंतवले आणि बाजाराचा सरासरी परतावा बारा टक्के राहिला तर दहा वर्षात तुमची गुंतवणूक अकरा लाखांपेक्षा जास्त होऊ शकते. आणि तिसरं, बाजाराच्या घसरणीला घाबरू नका. जर तुम्ही एका मजबूत कंपनीत गुंतवणूक केली असेल तर छोट्या मोठ्या घसरणीला खरेदीची एक संधी समजा. तिसरा आणि शेवटचा स्तंभ आहे डायव्हर्सिफिकेशन. ही एक खूप जुनी पण सुवर्ण म्हण आहे की आपली सगळी अंडी एकाच टोपलीत ठेवू नका. शेअर बाजारात हा नियम सर्वात जास्त लागू होतो. समजा तुम्ही तुमचे सर्व पैसे फक्त टेक्नॉलॉजी स्टॉक्समध्ये गुंतवले. जर कोणत्या कारणामुळे संपूर्ण टेक उद्योगात मंदी आली तर तुमचा संपूर्ण पोर्टफोलिओ बुडून जाईल. डायव्हर्सिफिकेशनचा अर्थ आहे आपले पैसे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आणि वेगवेगळ्या मालमत्ता प्रकारांमध्ये विभागणे. जसं की काही पैसे इक्विटीमध्ये, काही पैसे डेट फंड्समध्ये आणि थोडे पैसे सोन्यामध्ये. यामुळे असं होतं की जर एक क्षेत्र खराब कामगिरी करत असेल तर दुसरं क्षेत्र तुमच्या पोर्टफोलिओला आधार देतं. हे तुमच्या गाडीच्या शॉक ॲब्झॉर्बरसारखं काम करतं जे तुम्हाला धक्क्यांपासून वाचवतं. उदाहरणार्थ,
जर तुम्ही तुमचे पैसे रिलायन्स ऊर्जा आणि रिटेल, नेस्ले इंडिया ग्राहक वस्तू आणि H D F C bank बँकिंगमध्ये विभागले असतील, तर कोणत्याही एका कंपनीच्या खराब कामगिरीचा तुमच्या एकूण गुंतवणुकीवर खूप जास्त परिणाम होणार नाही. येथे मी या कंपनीची नावं फक्त उदाहरणासाठी देत आहे. हा गुंतवणुकीचा सल्ला नाही. उद्देश फक्त हे समजवण्याचा आहे की वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक कशी काम करते. बफे यांची कंपनी बर्कशायर हॅथवेने बँकिंग, विमा, ग्राहक वस्तू आणि टेक्नॉलॉजीसारख्या असंख्य क्षेत्रांमध्ये गुंतवणूक केली आहे. हीच रणनीती त्यांच्या यशाचं एक मोठं रहस्य आहे. तर तुम्ही डायव्हर्सिफिकेशन कसं कराल? पहिलं, तुमच्या पोर्टफोलिओला किमान तीन ते चार वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये विभागा.
दुसरं, फक्त इक्विटीज नाही तर डेट, सोनं किंवा रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्टसारख्या वेगवेगळ्या मालमत्ता प्रकारांमध्येही गुंतवणूक करा. तिसरं, तुमची जोखीम घेण्याची क्षमता ओळखा. जर तुम्ही कमी जोखीम घेऊ इच्छित असाल तर डेट फंड्स आणि ब्लूचिप स्टॉक्समध्ये जास्त गुंतवणूक करा. जर तुम्ही जास्त जोखीम घेऊ शकत असाल तर मिड कॅप आणि स्मॉल कॅप स्टॉक्समध्ये थोडे पैसे लावू शकता. आता या तिन्ही पद्धतींना एकत्र एका उदाहरणाने समजूया. समजा तुमचा वय तीस वर्षे आहे आणि तुम्ही दर महिन्याला दहा हजार रुपये गुंतवू इच्छिता. तुम्ही पहिली पद्धत वापरता, म्हणजेच फंडामेंटल रिसर्च. तुम्ही संशोधन करून तीन मजबूत आणि वेगवेगळ्या क्षेत्रांतील कंपन्या निवडता. दुसरं, तुम्ही लाँग टर्म विचार ठेवता आणि एस I पीद्वारे दर महिन्याला या कंपन्यांमध्ये किंवा निफ्टी ई टी एफमध्ये पैसे गुंतवता. आणि तिसरं, तुम्ही डायव्हर्सिफिकेशन करत तुमच्या पैशांपैकी साठ टक्के इक्विटीमध्ये, तीस टक्के डेट फंड्समध्ये आणि दहा टक्के सोन्यामध्ये लावता. जर तुम्ही ही शिस्तबद्ध रणनीती दहा वर्षांपर्यंत जरी पाळली आणि बाजाराचा सरासरी परतावा बारा टक्के राहिला तर तुमची गुंतवणूक पन्नास लाख रुपयांपेक्षा जास्त होऊ शकते. पण मित्रांनो, हे सुंदर आकडे पाहून एक खूप महत्त्वाची गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. गुंतवणुकीसाठी नेहमी त्याच पैशांचा वापर करा ज्याशिवाय तुमच्या घरचा खर्च आरामात चालू शकेल. हे ते पैसे असायला हवेत जे तुम्ही गुंतवून काही वर्षांसाठी विसरू शकाल. कधीही कर्ज काढून किंवा तुमच्या गरजेच्या वस्तू टाळून गुंतवणूक करू नका, कारण जर तुम्हाला एखाद्या आपत्कालीन परिस्थितीत पैसे काढावे लागले जेव्हा बाजार कोसळलेला असेल तर तुम्हाला फायद्याऐवजी नुकसान सहन करावं लागू शकतं. तर मित्रांनो, शेअर बाजारात संपत्ती निर्माण करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही गुंतागुंतीच्या स्ट्रॅटजी, डे ट्रेडिंग किंवा गुप्त टिप्सची गरज नाही आहे. या सर्व गोष्टी फक्त लक्ष विचलित करण्यासाठी आहेत. जर तुम्ही फक्त या तीन मूलभूत स्तंभांवर लक्ष केंद्रित केलं, फंडामेंटल रिसर्च, लाँग टर्म गुंतवणूक आणि डायव्हर्सिफिकेशन, तर तुम्ही केवळ तुमचे पैसे सुरक्षित ठेवू शकत नाही तर वेळेसोबत उत्तम नफाही कमवू शकता.
वॉरन बफे म्हणाले होते, गुंतवणूक करणे सोपं आहे पण सहज नाही. याचा अर्थ असा आहे की योग्य रणनीती तर खूप सरळ साधी आहे, पण त्यावर टिकून राहण्यासाठी ज्या संयम आणि शिस्तची गरज असते ती टिकवून ठेवणं हेच खरं आव्हान आहे. आता मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. तुमच्या मते या तीन मार्गांपैकी कोणता सर्वात जास्त महत्त्वाचा आहे आणि आजच्या या धावपळीच्या जगात कोणत्या सिद्धांतावर टिकून राहणे सर्वात अवघड आहे? तुम्ही यापैकी कोणते मार्ग आधीपासून वापरत आहात का? तुमची कहाणी आणि तुमचे विचार खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला या व्हिडिओतून काही नवीन शिकायला मिळालं असेल तर याला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्यासोबत जोडलेले राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर बाजाराशी संबंधित अशाच खऱ्या आणि सरळ माहितीसाठी बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून आमचा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल.